भव्य शुभारंभ. सागर हार्डवेअर पीओपी अँड पीव्हीसीचा Digras शहरात भव्य शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या. Sagar hardware P O P and P V C, Bhavani शोरूमच्या बाजूला, कृषी उत्पन्न बाजार समिती कॉम्प्लेक्स, खंडाई रोड, Digras. प्रोप्रायटर शाहीद ठेकेदार. संपर्क मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट शहाऐंशी, त्र्याऐंशी एकोणतीस ब्याऐंशी बावीस सदुसष्ट. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Manoj Jarange यांचे आंदोलन यशस्वी झाल्याने Digras येथे जल्लोष. मुंबई येथील आझाद मैदानावरील मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आंदोलन यशस्वी झाल्याने Digras येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी जल्लोष करण्यात आला. यावेळी मराठा समाजाचे अनेक बांधव उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा. गेल्या बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठ्याला आरक्षण मिळालं, मराठ्याला आरक्षण मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे या अनुषंगाने राज्यभर छप्पन मोर्चे काढले आणि महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलासारख्या एका योद्ध्यानं मराठाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी म्हणून उपोषण केले आणि त्याच अनुषंगाने गेल्या पाच दिवसापूर्वी एक शेवटचा इशारा म्हणून जरांगे पाटलांना सर्व महाराष्ट्रातील लोकांना एक पीडित मराठा समाजाला आवाहन केलं आणि लाखोच्या संख्येने मराठा समाज मुंबईला निघाला. अख्खी मुंबई जाम झाली म्हणण्यापेक्षा शिस्तीनच लोक गेले, कुठलाही मुंबईकरांना त्रास झाला नाही आणि सरकारला सुद्धा त्या मोर्चाचं लक्ष ठेवून या आरक्षणाच्या संदर्भात जे कुणबी मराठा आणि मराठा कुणबी, जरी तुम्हाला सर्वांना वाटत असेल की ह्या जाती दोन वेगळ्या वेगळ्या आहे, पण यामध्ये मराठा आणि कुणबी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये फक्त पैनगंगेच्या सीमावरचे पलीकडले लोक जे आहेत ते मराठा आहेत आणि अलीकडल्या भागातले जे आहेत ते कुणबी आहेत. यांचे सोयर संबंध सुद्धा झालेले आहेत, पण कुणाच्या तरी पोटात पोटशूळ उठल्यामुळे त्यांना असं वाटतं की मराठा वेगळे आणि कुणबी वेगळे. पण जरांगे पाटलांना जे मुद्दे लक्षात घेतले होते की जर मराठा समाज कुणबी समाजात आला किंवा कुणबी समाजाच्या नोंदी निघाल्या तरच ते आरक्षण टिकू शकते. एसईबीसीचं आरक्षण आम्हाला टिकलेलं नाही हे सर्वांनाच माहित आहे. या सरकारचं बी धन्यवाद की या सरकारनं लक्ष घालून मराठा समाजाला न्याय दिला. हैदराबाद गॅजेटमध्ये शंभर टक्के त्या नोंदी आहेत मराठा समाजाच्या, सातारा गॅजेटमध्ये आहेत, पुन्हा कोल्हापूर गॅजेटमध्ये आहे आणि इथला जो मराठा समाज आहे विदर्भातला यांना सुद्धा शंभर टक्के त्याचा फायदा होणारच आहे. कारण हे मूळचे सुद्धा हे सातारा संस्थांमधलेच हे इथले जे लोक मायग्रेट झालेले आहेत, ज्यांच्या टीसीवर मराठा आहे ते काही निजाम स्टेट मधले आहेत आणि काही सातारा स्टेट मधले आहेत, काही औंध स्टेट मधून तिकडून आलेले आहेत. मग कारंजा परिसर असो, चांदूर रेल्वे असो, यवतमाळ असो, या लोकांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. जरांगे पाटला सारख्या एका सामान्य माणसानं याच्या मागं कुठलंही षडयंत्र नव्हतं. बऱ्याच लोकांना वाटते की जरांगे पाटला मागं कोणाची तरी शक्ती आहे का? मग इथले जे आम्ही सामान्य मराठा समाज होतो, आमच्या स्वतःच्या पैशानं आमच्या समाजातल्या चार माणसाकडून आम्ही वर्गणी जमा करून मुंबईला रवाना झालो. मग याच्या मागं कोणाचं षडयंत्र होतं? कुणाचंच नव्हतं. ज्याचं पोट दुखते ते ओवा खाते आणि हे पीडित समाज आहे, या पेटून उठलेला होता. आमचं घर जळालं म्हणून आम्ही घर इजवायला गेलो मुंबईला. एवढंच आम्हाला इथं सांगायचं आहे. जरांगे पाटलाचं बी अभिनंदन आणि या सरकारनं जरांगे पाटलाला न्याय दिला या सरकारचं सुद्धा आम्ही अभिनंदनच करतो की मराठा समाजाला तुम्ही न्याय दिला म्हणून. एक मराठा.
उपस्थित सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. तद्वतच काल जो ऐतिहासिक आणि अभूतपूर्व जो निर्णय झाला त्या निर्णयाबद्दल सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. तद्वतच या प्रचंड मोठ्या लढ्यामध्ये ज्या ज्या समाज बांधवांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग नोंदविला आणि सहकार्य केलं, यासोबत सगळ्यात मोठा महत्त्वाचा वाटा आहे पत्रकार बांधवांचा. खऱ्या अर्थानं समाजामध्ये शोषित आणि पीडित व्यक्तींना जर वाचा फोडायचं काम जर कोणी करत असेल तर ते पत्रकार बांधव. आणि पत्रकार बांधवांनी सुद्धा जे गरजवंत मराठ्यांचा जो लढा होता त्या मराठ्यां मराठ्यांच्या लढ्याला खऱ्या अर्थानं खतपाणी घातलं.
आणि जो शोषित गरीब मराठ्यांमधील जो घटक आहे त्या घटकाला न्याय देण्याचं महत्वाचं कार्य केलं. मनोज जरांगे पाटील खऱ्या अर्थानं संघर्ष योद्धा आपण म्हणूया. इतिहासाने सिद्ध केलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये यश किंवा एखादा कोणता लढा यशस्वी करण्यासाठी कुठलीही गोष्ट भीक मागून मिळत नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. आणि मनोज जरांगे पाटलांचा हा अविरत असलेला संघर्ष कालच्या तिसऱ्या टप्प्याच्या उपोषणामध्ये पाचव्या दिवशी शेवटी सरकार नमलं आणि सरकारनं ज्या पद्धतीनं आठ मागण्यांच्या संदर्भात पॉझिटिव्ह विचार केला, सकारात्मक विचार केला आणि त्या मान्य केल्या, तो खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम भारतातील मराठा समाजातील लोकांचा एक विजय आहे असं आपण म्हणूया. एक ज्या पद्धतीनं आंदोलन पेटलं होतं ते आंदोलन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या शब्दात सांगायचं झालं, युद्ध अग्नी भडकला युद्धाचा आणि तू आळशी होऊनी बसे, तरुणी असूनी रक्त न उसळे नौजवान तुझला म्हणावे कसे. या उक्तीनं सर्व समाजातील बांधवांनी या मराठ्यांच्या गरीब गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला सहकार्य केलं आणि काल जे यश मिळालं तो त्याच सगळ्या गोष्टीचा परिपाक आहे असं आपण म्हणूया. पुनश्च एकदा सर्व समाज बांधवांचे या ठिकाणी मनपूर्वक आम्ही अभिनंदन करतो, सर्वांना धन्यवाद देतो. एक मराठा, एक मराठा, धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.